पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात मांडवी नदीच्या तीरावर वसलेले ओतूर येथील प्रसिद्ध कपर्दिकेश्वर मंदिर, जे सुमारे 900 वर्षांच्या इतिहासासह एक प्राचीन शिवमंदिर आहे, श्रावणातील प्रत्येक सोमवारी मोठ्या यात्रेसाठी प्रसिद्ध आहे. आज श्रावणातील चौथ्या सोमवारी या मंदिरात दर्शनासाठी सुमारे 1 लाखांहून अधिक भाविकांनी गर्दी केली होती. सकाळपासून सुरू झालेल्या भाविकांच्या रांगा रात्री उशिरापर्यंत होत्या. यावेळी हर हर महादेवच्या गजराने मंदिराचा परिसर दुमदुमून गेला होता. यात्रेदरम्यान भजन, कीर्तन आणि विविध धार्मिक कार्यक्रमांसह सामाजिक उपक्रमही आयोजित केले जातात. स्थानिक ग्रामस्थ आणि भाविकांच्या सहभागामुळे मंदिराचे वातावरण आध्यात्मिक श्रद्धा आणि सांस्कृतिक उत्साहाने भारलेले असते. या मंदिराचे एक खास वैशिष्ट्य म्हणजे कोरड्या तांदळापासून बनवलेली आणि एका लिंबावर उभी केलेली पिंड. ही अनोखी परंपरा कपर्दिकेश्वर यात्रेचे आकर्षण आणखी वाढवते. यावेळी तांदळाच्या या प्रसिद्ध पिंडीबाबत माहिती जाणून घेतली.
या कलात्मक तांदळाच्या पिंडी आहेत, ज्या श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी केल्या जातात. जसं की पहिल्या सोमवारी एक, असं अनुक्रमे चौथ्या सोमवारी चार, जर पाच सोमवार आले तर पाच पिंडी केल्या जातात. या नवसाच्या अशा तांदूळ रविवारी वाजत गाजत येतो आणि त्याच्या पिंडी या बनवल्या जातात. असा हा नवसाला पावणारा कपर्दिकेश्वर आणि त्याच्या ह्या तांदळाच्या पिंडी कलात्मक बनवल्या जातात या ठिकाणी. या कोरड्या तांदळाच्या पिंडी आहेत, कोरड्या तांदळाच्या पिंडी असतात या. हे हे बनवले जातात, संध्याकाळी बनवतात. कलात्मक तांदळाच्या पिंडी आहेत या. पूर्वापार आलेली, चालत आलेली परंपरा आहे. स्पेशल ओळख हीच की इथं कोरड्या तांदळाच्या पिंडी केल्या जातात. या लिंबावरती असतात, लिंबावरती असतात या.